नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेचा 17वा हप्ता काल संध्याकाळी वितरित करण्यात आला आहे आणि हा 17वा हप्ता देशातील 9 कोटी 26 लाख शेतकऱ्यांना पाठवला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल संध्याकाळी हप्ता वितरित झाल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा झाला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून जमा झालेला नाही. तेव्हा मित्रांनो, ज्यांना अजूनपर्यंत हप्ता आलेला नाही त्यामध्ये तुम्ही पण असाल तर तुमच्यासाठीच हे अपडेट आहे. काल संध्याकाळी उशिरा हप्ता वितरित झाल्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांना हप्ता जमा झाल्याचा मेसेज आलेला नाही. इथे तुम्ही बघू शकता, काल संध्याकाळी बऱ्याच जणांनी कमेंट करून विचारलं की सर, आमच्या खात्यात अजून 17व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झालेले नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अजून हप्ता मिळाला नसेल तर आज दिवसभरामध्ये बाकी असलेल्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात 100% हप्ता जमा होणार आहे. हो मित्रांनो, बाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला काहीच करण्याची आवश्यकता नाही. आज केव्हाही तुमच्या खात्यात हप्ता जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न विचारला गेला तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात या नमोचा चौथा हप्ता कधी मिळेल? तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील हप्ता लवकरच देण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातील सविस्तर अशी अपडेट आज तुम्हाला संध्याकाळी आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना PM किसानचा 17वा हप्ता मिळालेला नाही त्यांना आज दिवसभरामध्ये हप्ता मिळून जाईल. अर्थात 17व्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यात जमा होऊन जातील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.